तर मित्रांनो बघा, आमचा आप्पा सकाळपासून आबत असलं मोठं इमान बनवलंय ना, म्हणजे बारकं लय मोठं नाही तर दाखवते. शंभू दाखव इमान. बघा कसलं बहार इमान बनवलंय आप्पांनी. लय वेळ झालं त्याला आबतत होत. हा नाही आप्पा, काय तुम्हाला मेहनत लागली त्याला बनवायला?
मग काय मेहनत म्हणजे कालचं धरणं आबादतोय म्हणलं भोपळा आणणार, इमानासारखं इमान तयार करणार, जमतंय का आपल्याला बघावा. म्हणजे माणसाला कळेल की बाबा आपाला काय का व्हायना थोडं डोकं आहे बरं का. काय
<laughs>
आप मग आपल्या फॅनला कळलं ना, धाव नाही इमान केलेलं मी.
आमच्या आप्पांचं इमान कसं वाटतं नक्की सांगा कमेंट करून.
हे कोण धाव
आणल्यापासून दोन भोपळं घेऊन आलं, त्याला तुकडं केलं, जॉईंट केलं, कस कस केलं काय माहित, लय वेळ झाला अपघात बसलं होतं.
जसं तसं आहे का ते मला सांगा कमेंट करून, का चुकलंय कुठं.
आप्पा ह्याच्यात फक्त एका गोष्टीची कमी आहे की हो, त्याला खिडक्या नाहीत, खिडक्या राहिल्या.
काय खिडक्या नको. आता वातावरण कसं आहे मित्र हो, पावसाचं वातावरण आहे. ड्रायव्हरला जर आतमध्ये हवा लागली तर ड्रायव्हर सर्दी येईन. विमान हवेतून चालणार आहे. या हवेतून विमान चालल्यावर त्याला जर सर्दी झाली, शिकाय गेला कुठं विमान गा ढासाळलं पडलं, आतलं पब्लिक सगळं मेलं पिलं तर त्यांच्यावर येईन किती. त्याच्यामुळे मी खिडक्या ठेवल्या नाही त्या. आतल्यात एक दार तेवढं ठेवलं हे कोणं, त्यातनं चढत्यान लोक तिकडं हैदराबाद ते मुंबई. हे असं विमान चालू केलेलं आहे म्या. तर ही बघा मी तयार केलेलं विमान मित्रांनो. ह्या एकूण दावरं जरा बघून दे, चौकून बघू दिसतंय का चौकून.
दिसतंय
दिसतंय की
हां,
दिसतंय.
पलीकडल्या साईडनं पण घेतलंय.
हे काल्या साईडने दाव.
दावलं की पलीकडून तिथून.
बघा मित्रांनो, दोन दिवस झालं मी म्हणतोय करण करण, पण मी मला आज सवड भेटली तेव्हा मी ह्या काही विमान तयार केलेलं आहे. बघा हे बघा मित्र हो विमान हा बघा,
महाग पण चाक असतात ना.
मागं चाक ही काही दोन माग असतात, हे पुढं असतात. हाय का काय चुकलंय का तेवढं मला कमेंट करून सांगा. खिडक्या मी ठेवल्या नाही, ती मुदाम ठेवल्या नाही. त्या वातावरण जरा पावसाचं या ड्रायव्हरला तिथं काय असतंय, सर्दी होईन, खोकला येईन, हवामान येईन, त्याच्यामुळे मी खिडक्या काय ठेवल्या नाही त्या. तर कमेंट करून सांगा विमान कसं वाटलं तुम्हाला काय. तर हे विमान मी तयार केलंय, एक तास दीड तास लागलं बघा मला तयार करायला सगळं. चाळीस रुपयाचं जाऊन मी भोपळं एकात आणलं. काय दहा रुपयाच्या भोपळ्याला मी दहा दहा रुपये आगाव दिलं. ते म्हणला म्या ते म्हणला कशाला पाहिजे, म्हणलं मला शूटिंगला पाहिजे. मग त्याला बी भाव चालला. त्यांनी सांगितलं की मला पन्नास रुपये दोन्हीचं. नाही वय नाही वय करून चाळीस रुपयाला दोन भोपळं घेतलं मित्रांनो. बघा हे विमान.